Parvati बोली शंकर से, Parvati बोली शंकर से, सुनिए भोलेनाथ जी, रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी, वचन दीजिए ना छोड़ेंगे कभी हमारा हाथ जी। ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंकर नाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंकर नाथ जी। जैसे मस्तक।
गोदेश्वर महादेव मंदिर गोठवली ओम शिव शंभो चॅरिटेबल ट्रस्ट आदर्श मित्रमंडळ गोठवली यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन गोठवली गाव येथील गोदेश्वर महादेव मंदिरात आयोजक माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केले गेले होते. या दोन दिवसीय उत्सवावेळी विविध भजनी मंडळांनी आपली सेवारूपी भजने सादर केली. तसेच Lions Club of New Bombay Vashi यांच्या माध्यमातून दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी आणि डोळे तपासणी रुग्णांनी करत शिबिराचा लाभ घेतला. तसेच महाप्रसादाचा देखील भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. यावेळी भगवान शंकराची विधिवत पूजा आरती करत गावातील प्रत्येक ग्रामस्थांनी आपला सहभाग नोंदवला. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी हजारो भाविकांनी गोदेश्वर महादेव मंदिराचे रांगेत उभे राहून दर्शन घेतले. या दर्शन सोहळ्याला वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक यांच्यासह सामाजिक, राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवत दर्शनाचा लाभ घेतला. या महाशिवरात्री उत्सव सोहळ्याची सांगता हरिभक्त पारायण श्री जगदीश महाराज अगविले यांच्या महाशिवरात्रीच्या कीर्तनाने झाली. यावेळी भाविकांनी भगवान शंकराचा जयघोष करत मनोभावे पूजा आरती केली. या संदर्भात माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आणि आज या ठिकाणी एकवीस तारखेला आमचा अं, वर्धापन चालू झालेला आहे या ठिकाणी गोठवली गावामध्ये.
ओम शिव चॅरिटेबल ट्रस्ट आदर्श मित्र मंडळ तसंच गोदेश्वर महादेव मंदिर या मंदिरामध्ये आज एकवीस तारखेला हा कार्यक्रम आमचा वर्धापन दिन आम्ही या एकवीस तारखेपासून चालू झालेला आहे. आणि आज या ठिकाणी काल आमचा भंडारा झाला, एक मोठा भंडारा असतो दरवर्षीप्रमाणे आणि एकतीसवं वर्ष आहे आमचा या मंदिराचा. आणि आज या ठिकाणी सकाळपासून आमचा रात्री बारा वाजता अभिषेक झाला आणि रात्री बारा वाजल्यापासून आता तर उद्याला रात्री आज रात्री बारा वाजेपर्यंत आणि उद्याला सकाळपर्यंत हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. आणि महाशिवरात्र असल्यामुळे जागरणाचा दिवस आहे, त्यात कीर्तन भजन या ठिकाणी आज सुरू आहे. तसंच आरोग्य शिबिर लायन्स क्लबच्या माध्यमातून चालू आहे. आज पाण्याचा म्हणजे या ठिकाणी असंख्य हे भाविक या ठिकाणी येऊन आज दर्शन घेत आहेत. आम्हाला आनंद आहे की आज या ठिकाणी एवढा मोठा आमच्या मंडळातर्फे आज मंडळाच्या हस्ते हा मंदिर एवढा मोठा झाला आणि आम्हाला सर्व सदस्यांना आनंद झालेला आहे की असं मंदिर म्हणजे आज नवी मुंबईमध्ये एवढा मोठा मंदिर आम्हाला आज बनवला, देवाने आम्हाला आज ताकद दिली आणि त्या भवित भाविकांच्या माध्यमातून हा मंदिर बनलेला आहे, सर्वांच्या देणगीतून मंदिर बनलेलं आहे. आणि आम-, आज आम्हाला एक पारंपरिक म्हणजे आमच्या गोठिवलीचं एक या ठिकाणी मोठा संपादक एवढा मोठा आहे आमच्या गोठिवली गावामध्ये का पहिलेपासून आमचे सर्व हबप सर्व भजनकार कीर्तनकार या गोठिवलीमध्ये आमचा कंटिन्यू चालूच आहे. आणि सर्व चारही भोवताली या ठिकाणी मंदिर आहेत आणि चांगली चांगली मंदिर आहेत. आपल्याला सर्वांना विनंती आहे नवी मुंबईतील जनतेला आणि इतरही सर्वांना का गोठिवली गावामध्ये आपण येऊन या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, तसंच आता वाघेश्वर मंदिर आहे, मरियाई मंदिर बनतो. म्हणजे आमचा गोठिवलीचे एक एवढा एक नाव आहे की या ठिकाणी आम्ही सर्व आमचे जे यु-, युवा पिढी असो, ज्येष्ठ असो, त्यांच्या जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी प्रेरित करून आज आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून हा आम्ही आज या, अं, भाव, अं, म्हणजे भावनेतून एक भावना असते, आम्ही या ठिकाणी मग आपल्या देवाला यायचं तर देव आला या ठिकाणी एकतीस वर्ष झाली या ठिकाणी आज भोले शंकराचा मंदिर चांगला बना आणि आमचे सर्व सदस्यांना आनंद झालेला आहे. ते सर्व भक्तिमय वातावरण झालेलं आहे. दोन तीन दिवसापासून या ठिकाणी सर्व गोठिवली गावामध्ये सर्व भक्तिमय कार्यक्रम झालेला आहे, चांगलं वाटतंय. असंच सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शु-, शुभेच्छा, सर्वांना आरोग्य चांगलं मिळो, आयुष्यामध्ये चांगलं त्यांची भरभराटी हो, हीच ईश्वर भो-, भोले शंकराच्या चरणी प्रार्थना करतो आणि ओम नमः शिवाय.